की जे विरोधक माझ्या तब्येतीची काळजी घेत आहेत त्या काळजीवाहू विरोधकांना ते तेज मी भगव्याचं दाखवणार आहे. जसं काळजीवाहू सरकार असतं तसं हे काळजीवाहू विरोधक आहेत आणि स्वतः स्वतःच्या काळजीने त्यांचा अंत होणार आहे. त्याच्यामुळे त्यांची चिंता करण्याची गरज नाहीये. हे काळजीवाहू विरोधक हे कोणी एकेकाळी आपले मित्र होते हे नाही म्हटलं तरी आपले एक दुःख आहे. याचं कारण आपण त्यांना पोसलं, हो पोसलंच. आणि मी मागे एकदा बोललो होतो, मला वाटतं आपल्या गोरेगावच्या शिबिरात, की पंचवीस वर्ष आपली युतीमध्ये सडली, तीच भूमिका आणि तेच माझं मत आजही कायम आहे. मी त्या मतावर ठाम आहे. याचं कारण असं की पूर्वी SHIVSENA प्रमुख म्हणायचे की राजकारण म्हणजे गजकरण आहे, जेवढं खाजवावं तेवढी अधिक खाज येते. तसे हे सगळे गजकरणी म्हणजे राजकारणातले, हा, नाही तर पुन्हा त्याच्यावरनं मथळा यायचा की यांना मी गजकरणी म्हटलं, तसं नाही. ज्यांना राजकारणाचं गजकरण झालेलं आहे त्यांच्याबद्दल मी बोलतोय की ते राज
uddhav thackeray यांच्या बाबतीत अनेकांना हा प्रश्न अनेकदा पडलेला आहे की जर हे बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र आहेत तर बाळासाहेब ठाकरे यांचा एकही गुण उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कसा काय नाहीये. उद्धव ठाकरे भाषण करत असताना नेहमी माझे वडील मला असं बोलले होते, माझे आजोबा मला तसं बोलले होते, मला माझ्या वडिलांनी अमुक शिकवलं तमुक शिकवलं असे दाखले देतात. मग काय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना हे पण शिकवलेलं आहे का की जाहीरपणे माझे वाभाडे काढत जा? पंचवीस वर्ष SHIVSENA युतीमध्ये भाजपसोबत सडली असा आरोप उद्धव ठाकरे वारंवार करतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे का की बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपसोबत जी युती केलेली होती तो त्यांचा निर्णय अत्यंत चुकीचा होता. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलेली युती चुकीची होती असं म्हणत उद्धव ठाकरे आपल्या पित्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण करत नाहीयेत का? तर हो, करतातच आहेत. मात्र यावर कोणीच बोलत नाही, यावर वडापाव सैनिक सुद्धा काहीच बोलणार नाहीत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा नकळतपणे आपण अपमान करत आहोत हे उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या अजिबातच लक्षात येत नाही, किंवा लक्षात येत असलं तरीही आपण किती हुशार आहोत, आपण किती शहाणे आहोत, आपल्याला सगळ्यांपेक्षा जास्त कळतं हे भासवण्याचा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांचा सध्या जोरदार प्रयत्न सुरू आहे. माझ्या बापाचा फोटो वापरू नका, स्वतःच्या बापाचा फोटो वापरा असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी जाहीर प्रचार सभांमधून वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनाच कमी लेखण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर बाळासाहेब ठाकरे हे तमाम मराठी मनाचे आणि हिंदू मनाचे मानबिंदू आहेत. उद्धव ठाकरे सांगतात म्हणून कोणी त्यांचं नाव घेणं टाळेल असं होणं शक्य नाही. एक वेळ उद्धव ठाकरे यांचं कोणी नाव घेणार नाही. एकीकडे उद्धव ठाकरे म्हणतात की माझ्या वडिलांच्या नावाशिवाय मला अजिबातच किंमत नाही आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे म्हणतात की माझ्या वडिलांचं नाव इतर कोणी वापरायचं नाही. आणि हे कोण बोलतंय तर तो मुलगा ज्याने आपल्या वडिलांना महापुरामध्ये मातोश्रीवर एकटं सोडून बायको मुलांसकट फाईव्ह स्टार हॉटेल गाठलं होतं. उतरत्या वयामध्ये आपल्या वडिलांना तेलकट वडे खाऊ घातलेले. तो माणूस म्हणतो माझ्या वडिलांचा फोटो वापरू नका, माझ्या वडिलांचं नाव वापरू नका. खरं तर हा अधिकार उद्धव ठाकरे यांनाच नाहीये. वंदनीय बाळासाहेब ठाकरे जे बोलले होते की काही जणांना राजकारणाचा गजकर्ण झालेला आहे. उद्धव ठाकरे हे त्यापैकीच एक आहेत. राजकारणाचा गजकर्ण झाला की खाज सुटते असं वंदनीय बाळासाहेब ठाकरे बोलले होते आणि ती खाज उद्धव ठाकरे यांच्या सर्वांगाला सुटलेली आहे. म्हणूनच तर उद्धव ठाकरे जाहीरपणे कबुली देतात की मुस्लिम मतदारांमुळेच माझे उमेदवार निवडून आलेले आहेत. मराठी मतदारांची, हिंदू मतदारांची, हिंदुत्वाची उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उबाठा गटाला आता अजिबात गरज उरलेली नाही. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं की बुलंद बापाच्या पोटी बेशरम मुलगा जन्माला आला. ही खरंच हिऱ्या पोटी गारगोटी आहे मित्रांनो. आज जर खरंच वंदनीय बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी उद्धव ठाकरे यांना मातोश्रीतूनच नव्हे महाराष्ट्रातून बाहेर घालवलं असतं. खरंच कल्पना करा मित्रांनो, वंदनीय बाळासाहेब ठाकरे जर आज असते आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांचं वागणं बघितलं असतं तर त्यांनी नेमकं काय केलं असतं? तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि bharat प्रपंच या हिंदी युट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच सबस्क्राईब करा. या दोन्हीही युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्याला तुमचं सहकार्य, पाठिंबा आणि आशीर्वाद मिळणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स हा नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.